Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यामध्ये गांजाची तस्करी करणारी जी काही गाडी होती त्या गाडीचा अपघात झाला. अपघातामध्ये गंभीररित्या दोन जे काही वाहतूक करणारे लोक होते ते जखमी झाले होते. आता त्या आरोपींना न्यायालयीन पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. तर या गाडीमधून एकवीस लाख रुपयाचा गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. काय म्हणतात पोलीस निरीक्षक मारुती खेडकर आणि त्यांचे सहकारी, पहा तुम्हीच.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
अ, ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमध्ये काटवडवाडी परिसरामध्ये एक गाडीमध्ये गांजा असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून अ, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्या ठिकाणी टीमसह जाऊन पाहणी केली असता अ, सदर वाहनामध्ये एकूण पाच गोण्यामध्ये एकशे पाच किलो गांजा मिळून आलेला आहे. बाजारभावाप्रमाणे सदर गांजाची किंमत एकवीस लाख पंधरा हजार रुपये आहे आणि त्यासोबत एक गाडी आहे, अ, ती गाडी पाच लाख किमतीची. असं सर्व साहित्य जप्त करण्यात आले आहे आणि गुन्ह्यातील आरोपी आहे दत्तू सकट आणि त्याचा सहकारी बनसोडे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि गुन्हा दाखल करून आरोपी दत्तू सकट याला अटक करण्यात आले असून आरोपीची दिनांक एक नऊ पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर आहे. गुन्ह्याचा पुढील तपास आमचे सपोनी दराडे करीत आहेत.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.